तर मागच्या काळामध्ये बाबांनी देखील सांगितलं की आमच्या या नेत्यांच्या पाठपुराव्यामुळे एकशे सत्तर कोटी रुपये अक्कलपाड्याच्या योजनेला आपण दिले. या धुळ्यामध्ये दर दहा दिवसांनी पाणी येत होतं, त्या ठिकाणी एकशे सत्तर कोटी रुपयाची योजना आपण पूर्ण केली. आज धुळ्याला चांगल्या पद्धतीनं पाणी मिळत आहे. पण आमचं स्वप्न एवढंच नाहीये. आमचं स्वप्न हे या ठिकाणी धुळ्यातल्या प्रत्येक घरामध्ये प्रत्येक दिवशी माझी माता भगिनी आपला नळ उघडेल तर पिण्याचं स्वच्छ पाणी आलंच पाहिजे, हे आमचं स्वप्न आहे. आणि म्हणून धुळे असेल, धुळ्याच्या विस्तारित अकरा गावांचा भाग असेल, त्याही ठिकाणी एकशे त्रेचाळीस कोटी रुपयाची पाणी पुरवठ्याची योजना ही आपण सुरू केली. त्याचंही सत्तर टक्के काम झालंय. एक्क्याण्णव हजार नागरिकांना त्याचा देखील फायदा होणार आहे. आणि आता तापीच्या योजनेमध्ये जी जुनी पाईपलाईन आहे ती बदलण्याची मागणी देखील आमच्या अनुप भाऊंनी या ठिकाणी केलेली आहे. अनुप भाऊ, चिंता करू नका, तुम्ही केलेली प्रत्येक मागणी ही मान्य करण्याकरताच या ठिकाणी मी आलो आहे.